नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव चाकण रस्त्याचे रुंदीकरण झाले असताना हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे. या रस्त्यालगतच्या मोऱ्या यांची दुरुस्ती झाली नाही असा आरोप माजी उपनगराध्यक्ष गिरीश खैर यांनी केला आहे. पीडब्ल्यूडीचे तत्कालीन अधीक्षक यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही याची दखल घेतली गेली नाही असा आरोपही त्यांनी केला आहे. आपल्या चॅनलला दिलेल्या प्रतिक्रियेत ते काय म्हणतायत पाहूयात.
जेव्हा या रस्त्याचं रुंदीकरण झालं त्यावेळ त्यावेळेपासून ही समस्या कायम आहे. या रस्त्याची माती नीट काढली गेली नाही. मोऱ्या रुंद करताना जी काळजी घ्यायला लागते आतमध्ये साफसफाई करणे, ते मी तत्कालीन अधीक्षक वडगाव मावळ पीडब्ल्यू डी भुजबळताई आणि खोत सर यांना वारंवार याविषयी तक्रारी केल्या. निकृष्ट असं या रु- मोरीचं रुंदीकरण झालेलं आहे. बाकी तळेगावातल्या सगळ्या मोऱ्या पूर्ण झाल्या, पण इथं जाणून बुजून का काय असं मला संशय यायला लागलाय. गेली पाच वर्ष हे काम ते पूर्ण करत नाही. आजही ह्या मोरीतून पाणी पास व्हायला पाहिजे, ते होत नाही. त्याचं कारण इथलं काम निकृष्ट, आत मोरीत साफसफाई न करता मोरीचं रुंदीकरण केलं गेलंय. या सगळ्या सूचना त्यांना देऊन सुद्धा त्यांनी अत्यंत दिरंगाई आणि अत्यंत निकृष्ट अशा पद्धतीचं काम केल्यामुळं ही समस्या सगळ्या नागरिकांना भोगायला लागते. हा जो रॅक या ठिकाणी दिसतोय हा अपघात होऊ नये म्हणून मी मांडलेला आहे, कारण इथं अनेक गाड्या या मोरीवर जाऊन घसरून पडल्या आणि अनेक दुचाकी स्वार सुद्धा इथं जखमी झाले. म्हणून मी स्वतः तो रॅक तयार करून तिथं थोडंसं बॅरिगेट सारखं केलं आणि इथं दगडी ठेवलेले आहेत. माझी या अधिकाऱ्यांना आजही विनंती आहे आणि शासनाच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की कृपा करून लोकांची जीवितहानी, मालमत्ता हानी ही टाळण्यासाठी या मोरीचं लवकरात लवकर अ, दुरुस्ती व्हावी आणि हे पाणी पावसाळ्याच्या आधी इथून कसा निचरा होईल या पद्धतीने त्यांनी काम करावं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.